4 सप्टेंबरला कोणता वार होता? आता कसं काढतात बघा. आता लक्ष बरोबर आहे का? हे 4 तारीख आहे, हे जशीच्या तशी लिहायची. लिहिलं मी 4 जशीच्या तशी. त्याच्यानंतर सप्टेंबर महिन्याचा कोड काय? 5. किती कोड आहे? 5 आहे, प्लस 5. ठीक आहे. त्याच्यानंतर 1980 म्हणजे 19च्या काळात बघा, 1900 ते 1900 कोड किती आहे? 0. लिहायच्या 0. त्याच्यानंतर बघा, हे जे शेवटचे दोन अंक आहेत, 80 आहेत ना, हे जसेच्या तसे लिहायचे. 80 लिहिलो आणि मग याच 80ला 4 न भाग द्यायचा. 4 भागीला 80 किती आहे? 4 दुने 8 आहे ना, 0 आणि हा 0 म्हणजे आले 20. किती आले? 20. करायचे 20. आता या सगळ्यांची बेरीज करायची. 4 अधिक 5 9, 9 अधिक 80 किती? 89. 89 आणि 20 109. आता हे 109 जे आले आहे याला भाग द्यायचे 7 ने. किती ना? 7 ने. 7 नेच का म्हणून? कारण आपल्याला आठवड्याच्या वार काढायचे आहे आणि आठवड्यात दिवस किती असतात? 7. किती? 7. म्हणून 7 न भाग द्यायचा. 109 भागीला 7. 7 एक 7, बरोबर आहे. उरले 3, 9 खाली. 7 पाचा 35, राहिले 4. आता हा 4 जो आहे हा अतिशय महत्वाचा आहे. हा 4 म्हणजेच आपला दिवसाचा कोड राहील. 4 ला कोणता कोड आहे बघा? गुरुवार. कोणता आहे? गुरुवार. म्हणजे 4 सप्टेंबर 1980 ला कोणता वार असेल? गुरुवार. कोणता वार असेल? समजला?